नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला ब्रह्मकमळ या प्लॅन्टबद्दल सांगणार आहे. हे पहा, माझ्या ब्रह्मकमळाला किती छान असे फ्लावर आलेले आहेत आणि काही येऊन गेलेले आहेत. आणि याची केअर कशी करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशी केअर केल्याच्या नंतर ब्रह्मकमळाला असे फुले येतात आणि भरपूर फुले येतात. ब्रह्मकमळ आपण कटिंगपासून लावू शकतो. एकही पान आपण कुठूनही आणले आणि ते लावले तर आपल्याला आपल्या घरी ब्रह्मकमळाचे प्लॅन्ट तयार होते. एकाही लीफपासून ब्रह्मकमळ येते आणि त्याची छोट्या छोटी कटिंग लावली तरी आपल्या गार्डनमध्ये ब्रह्मकमळ येईल. आणि त्याची सॉईल वेल ड्रेन सॉईल करा, म्हणजे एक हिस्सा वाळू, एक हिस्सा कंपोस्ट आणि एक दोन हिस्से गार्डन सॉईल असे करून तुम्ही त्याला कंपोस्ट त्याचे तयार करू शकता. आणि त्याला चार ते पाच तासाचे सकाळचे ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, जास्त कडक ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवू नका. उन्हाळ्यात त्याची जास्त केअर करावी लागते, कारण जास्त ऊन लागले तर त्याचे पाने जळून जातात, करपून जातात. त्यासाठी त्याला उन्हाळ्यात सेमी शेडमध्ये ठेवा आणि पाऊस पावसाळ्यात किंवा थंडीत त्याला पाच ते सात तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. हा त्याचा फुले येण्याचा सीझन आहे आणि आता फुले यायला सुरुवात होत आहेत. त्याला पानाच्या पानाच्या साईडनेच पानातूनच त्याला कळ्या येतात. त्याला पाणी मात्र चेक करून द्या. जर त्याची कुंडी कोरडी पडली त्याला पाणी द्या. आणि कमी केअरचा हा पौधा आहे, त्याला जास्तीत जास्त केअर लागत नाही, त्याला कमी केअर लागते, पण त्याची वाढ पण कमी होत असते, जास्त वाढ होत नाही, लवकर वाढ होत नाही. जर आपण आपले ब्रह्मकमळाचे प्लॅन्ट जर लावले तर त्याला फुले मात्र एक वर्षानंतरच येतात, लगे जास्तीत जास्त लवकर येत नाहीत आणि जास्त त्याची वाढ पण होत नाही. यासाठी या हे माझे तीन वर्षाचे प्लॅन्ट आहे. तीन वर्षानंतर ह्याला असे फुले आले आहेत आणि वरचीवर जसे जसे ते जास्त मोठे होईल तसे त्याला जास्त फुले येतील. यासाठी आपल्याला हे प्लॅन्ट लाव लावल्यानंतर थोडी वाट पण पाहावी लागते आणि त्याला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी जास्त काही केअर करण्याची गरज नाही. फक्त त्याला जास्त ऊन लागू देऊ नका.
हे बघा ना, हे लई छान फुलले.
जास्त ऊन जर लागले तर त्या त्याचे पाने खराब होतात आणि ते प्लॅन्ट खराब होते.
हो का? फोटो पण काढू आपण. आणि खुशी, तुझं पण तुझं पण फोटो काढू आपण.
यासाठी त्याला चार ते पाच तास ला ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा.
हा, पण उजाडच त्याला दोन पाहिजे होते हो.
ब्रह्मकमळ हे आपल्या गार्डनमध्ये लावलेले शुभ प्लॅन्ट आहे आणि ब्रह्मकमळाचे फूल फुलले म्हणजे लक्ष्मीचा वास आहे असे म्हटले जाते.
हे तर बघा ना, आत्ताच्या आत्ता एवढं मोठं झालं.
त्यामुळे आपण आपल्या गार्डनमध्ये ब्रह्मकमळ लावा आणि छान असे फुलाचा आनंद घ्या.
आपण आलो त्यावेळेस नव्हतं एवढं. आहे का नाही? यायलाय का? यायलाय ना, यायला लागलाय, वास यायला लागलाय.
हे पहा, ब्रह्मकमळचे फूल रात्री उमलते आणि रात्रीच मिटते. रात्री नऊच्या पुढे उमलायला सुरू होते आणि साडेदहा अकराच्या वेळेस ते चांगले उमललेले असते आणि नंतर ते मिटते.
हे तीन थोडे राहिले बघा, हे तीन, हे दोन, हे जास्त.
आणि हे पहा, हे मिटलेले फुलं फुले काढून टाका. हे फुले काढून टाकल्याच्या नंतर आपल्या झाडाची वेस्ट एनर्जी जाणार नाही आणि जे काही कळे उमलून गेलेले फुले आहेत ते का काढून टाका, म्हणजे त्या नवीन फुले येतील आणि नवीन कळ्या येतील, त्याची एनर्जी वेस्ट होणार नाही. आणि आपण जर आपल्या देवाला फुले व्हायचे असतील तर उमलल्याच्या नंतर त्याची पूजा करून आपण ते तोडू शकता आणि आपल्या देवाला आर आपली जी आराध्य देवता आहे त्या देवाला आपण ते फुले वाह वाहिले तर चांगले असते. यासाठी आपण आपल्या गार्डनमध्ये ब्रह्मकमळ लावा. आणि या प्लॅन्टला फुले जूनपासून सुरू होतात ते सप्टेंबर महिन्यापर्यंत याला फुले येत राहतात आणि सप्टेंबरच्या नंतर ह्याला फुले येत नाहीत आणि त्याची थोडीही केअर केली तरी चालते. आणि वर्षातून एक वेळेस त्याला गोबर खत द्या. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.